Hello everyone, good afternoon. बरं, दुपारी आता ब्लॉगला शूट करताय, तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आहे सचिनचा वाढदिवस. कालच त्यांना जेवणाचा मेनू बनवला होता, पनीर बनवलं होता मस्तपैकी पुऱ्या. आणि आज सकाळ सकाळ सगळ्यांना काय बनवलेलं सचिन? सचिनच सांगते. सचिन जोरात बोला, आवाज नाही येत.
आलू परोठा.
<laughs> आलू परोठा बनवलेला आज सकाळी.
आलू परोठा.
आणि नाश्ता पण तो, जेवण पण तोच, कारण सचिनना तब्येत नसली बरं, आज ते खेळायला नाही गेलेत, 2-3 आठवडे नाही गेलेत, थोडा रेस्ट आहे. चांगले झोपून पण राहिले थंडीत दोघं जण. दर्श माझा अजून खेळतोय. तर आम्ही रात्रीच बर्थडेच्या शुभेच्छा दिल्या 10:30 झाल्यानंतर. आणि सचिनना सेलिब्रेट करायला बिलकुल आवडत नाही, कधीच नाही आवडत. आणि त्यांना स्टेटस ठेवलं तरी पण त्यांना बोलते नको बघ, दाखव मला कसं आहे असं आहे तसं आहे. तर आजच चाललोय आम्ही शिप बघायला, त्याची बुकिंग केली होती मी अगोदरच म्हटलं होतं. तर आजच चाललोय. जी इटलीवरून शिप आल्या, माहिती नाही कशी, इंस्टाग्रामला रील वगैरे बघितल्या, पण जेव्हा आपण ओरिजिनल बघतो त्यात बरेचसे फरक असतात. तर चला आमच्या बरोबर तुम्ही पण चला. चला, कुठं चालली?
तिकडे बघ.
इकडं बघून सांग, तिकडं तू कुठला शिप?
मोठा
मोठा शिप.
राउंड से जाना है.
मम्मी पाणी पाणी.
शनिवार से बुधवार तक है.
<laughs> ऑरेंज कलर मस्त दिसतोय.
<laughs>
ही सगळी माणसं तुम्हाला दिसत आहेत ना, ही सगळी माणसं लाईनमध्ये उभे आहेत, पुढं पुढं सरकत आहेत. हे बघा इकडं पण बरीचशी माणसं आहेत. सगळ्यांची बुकिंग त्याच टायमाची होती. आम्ही पण होतो की चला आता ना थोड्या टायमाने तरी नंबर का होईना की लागेल. अर्धा तास उभं राहिलो. सगळीकडे बघा कितीतरी गर्दी आहे. छोटी मोठी मुलं बरीचशी सगळी होती आणि आतुरतेने आम्ही सगळी वाट बघत होतो.
फ्री मध्ये बघायची लाईन आणि आता सांगतात बंद झाला.
ते एवढ्या लोकांसोबत सगळ्यांसोबतच scam झाला. अर्धे लोक तिथली पुढे जी होती ती गेली, पण बाकीची लोकांनी आणखीन पण लोक येत होते. पण सगळ्यांबरोबर भला मोठा scam झाला अक्षरशः. जर फुकट दाखवायचं नसतं ना तर विकतच ठेवायचं, पण चांगलं दाखवायचं. हीच ती ship समोर दिसते ना तुम्हाला, 3 झेंड्याचे कलर दिसत आहेत.
मोठा आहे. दिन में ऐसा भी दिखता.
ही Italy ची ship आहे. तर हीच लोक बघण्यासाठी आले. हे आम्ही आता मथुरा कॉर्निसला राऊंड अबाउटवरून घुमून आलो, कारण जाण्यासाठी तोच मार्ग आहे.
अरे ते कशी दिसेल ती हे आहे आतमध्ये बंद.
तर इकडनं लांबूनच म्हटलं चला आता लांबूनच बघूया, अशी तर काय आता बघायला मिळणार नाही, कारण उद्या जाणार होती. अक्षरशः भला मोठा scam लोकांच्या बाबतीत, लोकांच्या मनांबरोबर खेळला गेला असाच झालाय आता या.
हॅलो एव्हरीवन, ब्लॉगच्या सुरुवातीला सांगितलं की ship बघायला जातो. एवढ्या आतुरतेने वाट बघित होतो आणि शेवटी तो दिवस आला आणि इथून गेलो आम्ही. आणि अक्षरशः आमच्याबरोबर एवढा मोठा scam झाला. असं पहिल्यांदाच इथं झालं होतं की ही तिथल्या मॅनेजमेंटचीच अशी म्हणाल तर हे आहे, चुकी आहे, खूप मोठी भली चुकी त्यांची ती झाली. काय आहे ना, लोक एवढा प्रवास करून कुठली गोष्ट बघायला जातात, त्यांनी फ्री ठेवलेली होती. जर तुम्हाला फ्री ठेवायचं नव्हतं, म्हणजे दाखवायचं नव्हतं ना, तर तुम्ही चार्ज लावायचा होता. इथं असं पण काही कोणी फ्रीमध्ये देत नाही, प्रत्येक गोष्टीला चार्ज असतात. जसे की आता फेस्टिवल चालू आहे, तिथे एंट्री आहे, तुम्हाला बँड देतात घालायला, लोक जातात बघायचे, कारण इथं नवीन काहीतरी बघायचं, मुलांना दाखवायचं, तर लोक बरीचशी जातात, असं नाहीये. तसंच आम्ही पण वाट बघत होतो की चला काहीतरी नवीन गोष्ट बघायला भेटते. आणि तिथे राजाच्या दोन ship उभ्या असतात, कधी एक असते कधी दोन असतात. बाहेरून लोक बघतात, आतून कोणाला बघायला एंट्री नाही. पण अशीच एक जहाज नेव्हीचा इटलीवरून आला होता, तर त्याचा बराचसा प्रमोशन झाला इथे. त्याच्यामुळे लोक ज्या गोष्टीचं प्रमोशन बघतात ना, लोक खूप दिवाणी झालेली असतात. म्हणजे ती बघण्याची गोष्ट त्यांना एक क्युरिसिटी असते की काय असेल काय नाही, असं एक असतं. तर आम्ही पण किती 3 फॅमिली इथून निघालेलो. आम्ही तर 3, अजून बरीचशी निजवामवरून, सोहारवरून, सूरवरून लोक आली असतील ती ship बघण्यासाठी. त्या लोकांनी गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार असा, पण टायमिंग दिवसभर नाही, संध्याकाळी 6 वाजची म्हणजे 6ची बुकिंगच होती, असंच टायमिंग होता.
तर बऱ्याचशा लोकांनी बुकिंग केली आणि एका बुकिंगवरती 10 माणसं म्हणजे जाऊ शकतात. म्हणजे आता माझ्या नावाची बुकिंग आहे तर माझ्या पाठीमागं मी धरून आणखी 9 लोक बघायला मी नेऊ शकते एका बुकिंगवरती असं. आणि त्याच्यात scam असा की बऱ्याचशा लोकांनी बुक केलं होतं. काल म्हणजे गुरुवार होतं त्याच्यामुळे जास्त लोक गेली नसतील. शुक्रवारी सुट्टीचा दिवस, शुक्रवार शनिवारी आता लगातार 3 दिवस सुट्टी आहे. कोणाला शनिवारी सुट्टी नसते तर त्यांचा वर्किंग डे असतो, तसं सचिनचा आज पण आहे. आणि रविवार सुट्टी आहे इथं. तर लोक काल बरीचशी गेली, पार्किंगला पण जागा नव्हती, म्हणजे फुल जागा पॅक झालेली. कशी तरी पार्किंग शोधली आणि आम्ही गेलो. 5च्या दरम्यान आम्ही पोचलो आणि तिथं थोडंसं बघितलं आणि गेलो तिथं लाईनला. तिथं प्रचंड भली मोठी लाईन. लाईन बघूनच आम्हाला वाटलं की अरे बाबा आपल्याबरोबर एवढी, आणि 6ला जर दाखवायला म्हणजे 6ला ती बोट दाखवायला नेणार, तो जहाज दाखवायला नेणार असं चाललेलं. तर एवढी गर्दी, लाईनला उभी राहिलो आणि जिथे ते गार्ड आतमध्ये आपला काय बोलतो का रेसिडेंट कार्ड आपला हे होतो स्कॅन करायच्या ती लाईन आहे तिथं सोडण्याच्या अगोदर त्यांनी गेट बंद केला. तर गेट बंद तर लोक तिथं बोलायला लागली की काय झालं, गेट का बंद केला, आमची पण 6ची बुकिंग आहे. ते बोलतात नाही की बंद झालं, पोलिसांनी सांगितलं बंद करा. पोलिसांनी सांगितलं बंद करा, पण तुम्ही त्याची काय बोलता परमिशन मागितलेली होती, सगळ्या गोष्टी केल्या होत्या आणि इथं खिमजीचा मॅनेजमेंट होता अशी तिथं लोक म्हणत होते, खिमजीचं मॅनेजमेंट. मग ते मॅनेजमेंट किती पुअर क्वालिटीचं होतं, म्हणजे एकदम खालच्या दर्जाचं. म्हणजे लोक जे बघण्यासाठी लांब लांब प्रवास, म्हणजे आम्हीच 200 किलोमीटर इथून प्रवास करून गेलेलो, म्हणजे आमचा दिवस असं म्हणाल तर पूर्ण फुकट गेलं. जेव्हा ते क्लोज केलं लोक तिथं म्हणाले की का हे केलं, पोलीस म्हणतो की काय नाही, इथं सगळं बंद झालं, आता पुढं नाही, ही जी लोक आहेत तीच जाणार बघणार, बाकी काय नाही. आम्ही बोललो की 6चा बुकिंग आहे, तो बोलतो हो इथं बऱ्याच जणांचा आहे, कारण टायमिंग तोच दिलेला सगळ्यांना बुकिंगचा, तर आता पॉसिबल नाही होणार ना. म्हणजे मॅनेजमेंट करतानाच त्यांनी चुकीची केलेली की 6चा सगळ्यांना टायमिंग दिला, म्हणजे एक बुकिंगवरती कितीतरी लोक बघायला जातील, म्हणजे तुमच्या 10 बुकिंग तर 100 लोक बघायला जाऊ शकतात. मग लोक तर नेणारच कोणाला पण बघायला, आणि ज्याला जसं पॉसिबल तशी लोक जात होती. आता काय करणार, आम्ही बोललो आम्ही एवढे निजवावरून प्रवास करून आलो आणि तो नाही उद्या या, आणि म्हणजे आज जा शनिवारी सकाळी 8:30ला जाणार होता, तर 8:30च्या अगोदर या, उद्या आज तरी कसलं बघायला लोकांना मिळतं किंवा काय, आणि एवढा प्रवास करून कोण जाणार आहे परत तो बघण्यासाठी. मग अक्षरशः असा खराब वाटलेला ना, म्हणजे लोक अक्षरशः शिव्या घालत होती की जर नाही जमत तर करायचं नाही. तिथं जो पोलीसवाला होता तो काय बोलला बघा की काय आहे तिथे एवढं बघण्यासारखं, तुम्ही कशाला जाताय तो एवढा बघण्यासाठी, <clears throat> जर एवढाच होता ना मग तुम्ही त्याला इथं बोलवलीत कशाला, आणि लोकांना कशाला एवढी पब्लिसिटी केलीत की या आणि बघा जहाज म्हणून. मला वाटतं एका प्रकारे त्या जहाजचाच अपमान केलात तुम्ही, म्हणजे काय ह्या बघण्यासारखं म्हणून.
तो नौदलाचा जहाज आहे, म्हणजे असं बोलणं पण त्यांचं चुकीचं होतं. तो पण एक पोलीसवाला म्हणत होता असा, किती खालच्या दर्जाची गोष्ट तो बोलून गेला. मग जर असं होतं ना तर मग तुम्ही लोकांसाठी नव्हते ठेवायचं बघण्यासाठी, लोक आतुरतेने बघण्यासाठी. आणि तो पण एक अँटिक बोलतो ना त्या प्रकारचा एक होता जुना शिप. लोक आतुरतेने, तुम्हाला माहिती कुठलीही गोष्ट जुनी असली तर लोक विकत पण घेताना त्याची किती प्राइस असते, जेवढी नवीनची नसते. मग तसा तो अँटिक एक शिप होता, तर लोक बघायला जात होते. आणि तो पोलीसवाला तर चक्क असा म्हणला, मी तर तिथं म्हणजे अक्षरशः बघितलं, सचिनचा पण असा डोका खराब झाला की आम्ही बोललो की scam च झाला एक प्रकारचा लोकांजवळ. लोक कुठनं कुठनं किती लोक परत गेले असतील. आणि रात्रीचा शिप म्हणजे काय दिसणार आहे, इथं 5:30लाच अंधार पूर्ण पडतो, 5लाच अंधार पडायची सुरुवात होते आणि 5:30ला तो फुल अंधार होऊन जातो. म्हणजे काय बघणार जाऊन आतमध्ये, जरी कुणाला फोटो काढायचे असतील किंवा काय. मग किती लोक स्वप्न घेऊन गेलेली मनामध्ये की काय असेल काय नाही. आमच्या बाबतीत पण तेच झालं. असं असलं तर फ्रीमध्ये लोकांना ठेवूच नका काही बघायला. लोक पैसे देऊन जातात बघायला, अशी बऱ्याच गोष्टी तिथं पैसे देऊन जातात बघायला. ज्या काय बोलतो आपण इथल्या जुन्या ऐतिहासिक वस्तू ज्या आहेत, किल्ले बिल्ले, तरी इथं लोक पैसे देऊनच बघण्यासाठी जातात. तर ते पण लोक सगळेजण पैसे बघून निवांत तरी बघितलं नसतंय. इतका खालच्या लेवलचा मॅनेजमेंट होता ज्याने केलेला होता, एकदम पुअर क्वालिटी. जर जमत नसेल तर करायचंच नाही लोकांजवळ असा scam. सो चला, बाय बाय, उद्या भेटू.